नमस्कार, ज्योतिषशास्त्र या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. आपण चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओज आपणापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. येणाऱ्या सर्वपितृ अमावस्येला काय करावे आणि काय करू नये हे येथे आपण आता जाणून घेऊयात. सर्वपितृ अमावस्या हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस असतो, जो अश्विन महिन्याच्या अमावस्येला येतो. या दिवशी पूर्वजांसाठी श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण केले जाते, जेणेकरून पितरांना शांती मिळावी. ज्या पूर्वजांची मृत्यूची तारीख माहीत नाही त्यांचेही श्राद्ध या दिवशी केले जाते. या दिवशी दानधर्म आणि पूजा केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि पितृदोषातून मुक्ती मिळते. सर्वपितृ अमावस्येचे महत्त्व. पितरांचे स्मरण. हा दिवस सर्व पूर्वजांच्या स्मरणार्थ असतो, मग त्यांची मृत्यूची तिथी कोणतीही असो. पितृपक्षाची सांगता. पितृपक्षाचा समारोप सर्वपितृ अमावस्येने होतो. पितृदोषातून मुक्ती. या दिवशी विधिपूर्वक श्राद्ध केल्याने पितरांना समाधान मिळते आणि पितृदोषातून मुक्ती मिळते. या दिवशी काय करावे? श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण. ज्या पूर्वजांची मृत्यूची तारीख माहीत नाही त्यांचे श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण या दिवशी केले जाते. अन्नदान. गरजूंना अन्नदान केल्याने पितरांना तृप्त करता येते. दीपदान. संध्याकाळी घरात तुपाचे दिवे लावावे आणि लक्ष्मी मंत्राचा जप करावा. असे मानले जाते की यामुळे आर्थिक संकटातून दिलासा मिळतो. नद्यांमध्ये स्नान. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. सर्वपितृ अमावस्येसाठी काय करावे आणि काय करू नये? नेहमी नदी किंवा तलावाच्या काठावरती पिंडदान करावे. सर्वपितृ अमावस्येला ब्राह्मण भोजन करावे, परंतु चारित्र्यहीन, आजारी किंवा मांसाहारी लोकांना आणि इतर अनैतिक कृत्यांमध्ये सहभागी असलेल्यांना श्राद्धासाठी आमंत्रित करू नये. धन्यवाद. असेच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या नवरात्रीमध्ये नवनवीन व्हिडिओज आपण बघा.